नवी दिल्लीतील सेंट्रल व्हिस्टाच्या धर्तीवर राज्यात महाविस्टा प्रकल्प साकारण्यात येतोय आणि या अंतर्गत Mantralay, मंत्र्यांचे बंगले आणि त्या परिसराचा संपूर्ण कायापालट करण्यात येणार आहे. पाहूया.
सेंट्रल व्हिस्टाच्या धर्तीवर राज्यात महाविस्टा, संपूर्ण मंत्रालयाचा होणार महाविस्तार. राज्य सरकारने काढल्या जागतिक निविदा. Mantralay म्हणजे जिथून राज्याचा गाडा हाकला जातो ती इमारत. मोठा पोलीस बंदोबस्त, शेकडो कार्यालय, रोज मंत्र्यांपासून सर्वसामान्यांची ये जा असलेली ही भव्य दिव्य इमारत. राज्याच्या महत्त्वाच्या निर्णयांची याच इमारतीमधून प्रत्यक्षात अंमलबजावणी केली जाते. मात्र आता याच मंत्रालयाचा कायापालट होणार आहे. संपूर्ण मंत्रालयाचा पुनर्विकास करण्यात येणार आहे. सेंट्रल व्हिस्टाच्या धर्तीवर राज्यात महाविस्टा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत Mantralay, मंत्र्यांचे बंगले आणि त्या परिसराचा संपूर्ण कायापालट करण्यात येणार आहे. या आराखड्यासाठी राज्य सरकारने जागतिक निविदा काढल्या. कोणत्या इमारतींचा पुनर्विकास होणार त्यावर एक नजर टाकूया. मंत्रालयाची मुख्य इमारत, विस्तारित इमारत, आकाशवाणी आमदार निवास, प्रशासकीय इमारत, मंत्र्यांचे बंगले, महात्मा गांधी गार्डन, शासकीय निवासस्थान. मंत्रालयाला दोन हजार बारा मध्ये भीषण आग लागली होती. याच आगीच्या दुर्घटनेनंतर मंत्रालयाच्या पुनर्विकासाचा प्रश्न ऐरणीवर आला. प्रत्यक्षात मात्र काहीच घडलं नाही. त्यानंतर राज्यात सत्तांतर झालं. शिंदे आणि फडणवीसांचं महायुती सरकार आलं. त्यावेळी पुनर्विकासाच्या प्रस्तावाची अंमलबजावणी सुरू झाली. आता बांधकाम विभागानं पाच ऑगस्टला या संदर्भातली निविदा प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे लवकरच Mantralay आणि परिसराचा कायापालट होईल. सध्या मंत्रालयाच्या पुनर्विकासाची निविदा काढण्यात आली आहे. मात्र फेब्रुवारीच्या अंतरिम अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संपूर्ण विधानभवन परिसराचाही पुनर्विकास करण्याची घोषणा केली होती. त्यामुळे त्याच्या आराखड्यासाठीही लवकरच जागतिक निविदा काढण्यात येणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.